सुमन मामी गावात सगळ्यात उठून दिसणारी. रोज दुपारी अंगणात नऊवारी साडी नेसून, केस मोकळे सोडून बसलेली असायची. तिचं बोलणंही तसं लटकेपणानं भरलेलं, एकदम गावरान आणि चावटपणाची सीमा जरा ओलांडणारं. मी म्हणजे सुन्या. तिला लहानपणापासून ओळखतो. पण अलीकडच्या काही महिन्यांत मामी मला वेगळीच दिसायला लागली होती. एक दिवस मी तिच्या घरात काही पुस्तकं ठेवायला गेलो. मामी अंगणात झोपाळ्यावर बसली होती, हातात बिअरची बाटली. "ए सुन्या, या बिअरचं गारगारपण अंगात उतरलं की शरीर हलकं होतं रे. पण मग आतून काहीतरी चावळायला लागतं." मी हसून म्हटलं, "मामी, तुमचं अंगच तसं, बिअर लागल्यासारखं." ती हसली आणि पदर सावरत म्हणाली, "हसतोस काय? तुझ्या बोटात जरासा दम असेल तर मामीला हळूच गुदगुल्या करून दाखव, पाहू कुठं शहारतंय." त्या दिवशी माझा हात तिच्या पाठीवर गेला. मामीने डोळे मिटले. तिच्या ओठांवर एक हलकी सुस्कारा. "हं, असं कर. पण हळू. ही वाट सरळ नाही, आणि थोडी खोलसुद्धा." मी तिच्या कमरेवरून हात खाली घासायला लागलो. ती हलकंच मागं वळून म्हणाली, "हे बघ, पुढचं अंग सगळ्यांना दिसतं, पण मामीच्या मागच्या वाटेला हात लावायला हिंमत लागते." माझं मन आता संपूर्ण गुंतलं होतं. मी हळूच तिच्या मागच्या वळणावरून हात फिरवत होतो. ती कुजबुजली, "हे बघ, इतकं खोल जातोयस की अंग शहारतंय रे." पण मामीला ही झिणझिणी हवीच होती. आता ती स्वतःच मागे सरकली, माझ्या हातात स्वतःला हलक्याच ओलावा देत. "हे बघ सुन्या, आज मामीचा थरकाप तुझ्यामुळं वाढलाय. ही वाट फक्त अंगाची नाही, आठवणीची आहे. चालून बघशील का?" माझं उत्तर तिच्या थरथरत्या देहावरून गेलं. त्या रात्री काहीही स्पष्ट झालं नाही. पण मामीच्या ओठांवर शांत हास्य होतं आणि अंगात एक पूर्ण झालेली झिणझिणी. मित्रांनो, कथेचा पुढचा भाग लवकरच येत आहे, तो नक्की पहा. कथा आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.